हॅलो, नमस्कार. मी कल्पना ढोकणे पाटील, ऑर्केस्ट्रा मेलडी क्वीनची संचालिका आणि गायिका. छत्रपती संभाजीनगरवरून सुमारे 35 कलाकारांचा संच घेऊन मी आपल्या पाथर्डी शहरामध्ये येत आहे. दिनांक 14 ऑगस्ट, म्हणजेच आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या 15 ऑगस्टच्या पूर्वसंध्येच्या निमित्ताने आपले माननीय प्रतापरावजी ढाकणे साहेब आणि मित्रमंडळ यांनी एक खूप सुंदर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आमचे अजयदादा कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून साकारलेली ही सुंदर अशी कलाकृती आणि याचा सगळ्यांनी आनंद घ्यायचा आहे. यामध्ये देशभक्ती गीते, त्याचप्रमाणे डान्स, मिमिक्री आणि हिंदी मराठी दुसरी तुमच्या आवडीची गाणी, हे सगळं भरगच्च असा धमाल कार्यक्रम होणार आहे. त्याचप्रमाणे कार्यक्रम झाल्यानंतर राजू दारूवाला यांचा फायर शो म्हणजेच फटाक्याची आतिषबाजी हा सुद्धा कार्यक्रम तुम्हाला बघता येणार आहे. धमाल आणि खूप मजा येणार आहे. आम्ही येतोय 14 तारखेला संध्याकाळी 8 वाजता, भाजी बाजार तळ, वीर सावरकर मैदान. सगळ्यांनी यायचं आहे. येणार ना? Thank you.